गांजा तस्कर गोपाळ भिडेची कोळीवाड्यात दहशत, कोळीवाड्यातील व्यक्तीवर केला जीवघेणा हल्ला. KALYAN येथील कुख्यात गांजा, चरस आणि बटन तस्कर गोपाळ भिडे याने कोळीवाड्यातील कोळी बांधव मच्छिंद्र गजानन शेलार यांच्या गळ्यावर चाकूने वार करत केला जीवघेणा हल्ला. या हल्ल्यात ते गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर सूर्या हॉस्पिटल आधारवाडी येथील आयसीयू मध्ये उपचार सुरू आहेत. गोपाळ भिडे हा KALYAN येथील कोळीवाडा परिसरात राहणारा गांजा तस्कर आहे. त्याच्यावर यापूर्वी देखील अनेक गुन्हे दाखल असून KALYANचे डीसीपी अतुल झेंडे यांनी त्याच्यावर यापूर्वी देखील गांजा तस्करी संदर्भात कारवाई करत त्याला अटक केली होती. तेथून तो जामिनावर बाहेर येऊन पुन्हा दहशत माजवत आहे. गोपाळ भिडे हा कोळीवाड्यातील भूमिपुत्र नसून बाहेरून वास्तव्यास आलेला एक व्यक्ती आहे. तरी देखील कोळीवाड्यात दहशत निर्माण करण्याचा सातत्याने तो प्रयत्न करत असतो. त्याच्या विरोधात कोणी बोलायला गेलं की त्याच्या पाळीव श्वानांना तो कोळी बांधवावर हल्ला करण्यासाठी सोडतो. अशा प्रकारे गोपाळ भिडे उर्फ गोप्या हा तेथील स्थानिक कोळी बांधवांना नाहक त्रास देत असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे.
गोपाल भिडे व्यक्ती म्हणजे ब- काही काही वर्षापासून आमच्या गावात राहतो तो. आणि तो चरस, गांजा आणि हे बटन वगैरे, दारू सगळं विकतो. त्याच्यावर पोलिसांनी किती वेळेला कारवाई केली, तो जेलमध्ये पण गेला आणि गावांच्यावर पण चाकूचा वार केलेला आहे त्याने.
दोघा ठिकाणी मारले पण त्यांनी केलेलं आहे. कुत्रे पण सोडतो मुलांच्या अंगावर तो.
हात कुत्रे पण सावरे वावरे करून त्याने ते करून आणि
हा, करून सोडतो. आमच्याच घरात झाला. आमचा भाऊ भावाच्या मुलाच्या डबा अख्खा चावलेला होता तो.
आता माझ्या मिस्टरांना वार केले त्यांनी, गल्यावर वार करायला गल्यावर वार करायला गेला तो,
आता भावावर वार केला त्याने, मागणं वार केलाय त्याने. आता डबल आमच्या भाऊ गळ्याला लागला असता, आम्हाला भरून दिला असता यांनी.
मागणं वार केला गल्यावर. उद्या काय जास्त कमी आलं तर आणि वरनं आता गावात फरार झालाय.
उद्या जास्त झालं असतं तर. हा, आता फरार झाला आता. आणि काहीतरी करा कारवाई, पोलिसांनी काहीतरी करावं.
आणि काहीतरी याच्या कारवाई आणि याच्या पुढे पण त्यांनी म्हणजे त्याच्या हत्यार पण भरपूर आहे. त्याचा घर जर शोधला ना त्या- त्याच्या घरात पण हत्यारा भेटतील.
हा, तो का चाकू घेऊनच फिरतो का गावात कोळीवाड्यात राहून ते राहून आणि मुलांना कोणच्यावर पण हमला करतो. कोळीवाड्यातलं काही असतो का भारत
आणि कोण काय बोलायला गेला का त्यांना डायरेक्ट बाहेर कुठे भेटला का चाकूनी वार करतो.
चाकूने वार करतो. हा, पोलिसांनी कारवाई करावं जल्दी जल्दी जास्त करून.
पोलिसांनी डायरेक्ट
कोळी बांधवांवर केलेल्या हल्ल्याविरोधात आता कोळी बांधवांनी गोपाळ भिडेला लवकरच अटक झाली नाही तर संपूर्ण कोळीवाडा या विरोधात पोलीस स्टेशन बाहेर मोर्चा घेऊन जाईल असे मत त्यांनी व्यक्त केले आहे.
आमची आमची कारवाई आहे.
आम्हाला एकच मागणी, आमची कारवाई कारवाई हो आणि पकडून घ्या त्याला.
कारवाई का त्याला जल्दी जल्दी पकडा, नाही तर आम्ही काय मोर्चा घेऊन येणार इथं.
आम्ही मोर्चा घेऊन येऊ तिथं.
पूर्ण गावाचा मोर्चा घेऊन पोलीस स्टेशन आम्ही घरावर करणार.
हा.
कारवाई
ताबडतोब त्यांना त्यांच्या घरच्या फॅमिलीला पकडा, तेव्हा त्यांना
फॅमिलीला उचला तर बरोबर आहे तिथं.
घरातली माणसं पण उचलायचे बायकोला सोबत येईल.
फॅमिलीला उचललं तर बरोबर आहे.
बाजारपेठ पोलीस स्टेशनचे तपास अधिकारी पी एस आय चव्हाण यांच्याशी या संदर्भात महाराष्ट्र क्राईम स्पॉटने संपर्क साधला असता त्यांनी गोपाळ भिडेवर कलम तीनशे सव्वीस अंतर्गत गुन्हा नोंद केला असून आरोपी गोपाळ भिडे हा अद्याप फरार आहे. त्याचा कसून शोध सुरू असून लवकरात लवकर त्याला पकडण्यात येईल असे सांगितले. Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.